रात्रभर एवढं झोडपलंय की नदी ओढे ओसंडून व्हायला लागलेत. पावसाची ड्रोन दृश्य आपण एबीपी माझावरती पाहतोय, यातून पावसाच्या तीव्रतेचा अंदाज येईल. hingoli जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. vasmat तालुक्यातील अनेक गावांना या पावसाने झोडपलंय. soybean, कापूस, हळद या पिकांना या पावसाचा मोठ्या प्रमाणावरती फटका बसलेला आहे. ओढ्याचं पाणी शेतात शिरलंय, त्यामुळे शेतीला पूर्णपणे तळ्याचं स्वरूप प्राप्त प्राप्त झालंय. त्यामुळे शेतकरी पुरते हैराण झालेत. हातातोंडाशी आलेलं soybean चं पीक आता पूर्णपणे पाण्यात बुडलेलं आहे.
किती असेल शेतामध्ये पाणी?
आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
hingoli जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी आज पावसानं जे ते थैमान घातलेलं आहे, ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. त्यामुळं मी शेतीला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. मी सध्या उभा आहे बोरी सावंत माटेगाव गावाच्या शिवारामध्ये. प्रचंड पावसानं नुकसान झालेलं आहे. शेतकरी शेताकडे निघाले आहेत, परंतु पूर परिस्थिती निर्माण झाल्यानं शेतामध्ये सुद्धा जाता येत नाहीये.
सध्या पाय पिकं तर पाच फूट पाण्याखाली आहेत संपूर्ण पिकं. त्याच्यात जर तुम्ही तूर धरसाल, soybean धरसाल, soybean तर काढणीस आलेलं आहे, पिवळं soybean पडलेलं आहे. आता त्या soybean चं काहीही घडू शकत नाही.
अडीच एकर शेती आहे दादा आम्हाला. काही शिल्लक म्हणजे काहीच राहिले नाही, काहीच नाही, झिरो बजेट झालाय आता. कसा करायचा कसा सण आता? काही शिल्लक म्हणजे कापून टाकायला पैसे कुठून आणायचे, हरभऱ्याच्या पेरणीला पैसे कुठून आणायचे?
जवळपास तीन ते चार फूट वरी पाणी पिकाच्या. दुसरं पंजाब होऊ नये, शासनाने लवकर याची दखल घ्यावी ही विनंती, पंचनामे करावे.
या संपूर्ण नुकसानीची दखल घ्यावी आणि सरकारनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकरी करू लागले. माधव दिपके, ABP Majha, बोरी सावंत, hingoli.
हिंगोलीतल्या बोरी सावंत गावाच्या शिवारामध्ये तुफान पाऊस पडलाय. बोरी ते माटेगाव मार्गावरची वाहतूक त्यामुळे बंद पडली आहे. पावसामुळे शेतीतील पिकांचं सुद्धा अतोनात नुकसान झालेलं आहे. मागच्या बारा तासांपासून अनेक गावांचा संपर्क तुटलाय आणि शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली आली आहे. hingoli जिल्ह्यातल्या vasmat तालुक्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसाने झोडपलंय. टेंभुर्णी, हापसापूर, हट्टा, बोरी सावंत, कुडाळा या गावांसह काही महसुली मंडळांमध्ये जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. टेंभुर्णी या गावाच्या जवळून वाहणाऱ्या ओढ्याचं पाणी गावात शिरलंय आणि त्यामुळे गावातील काही भागाला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. अनेकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे संसार उपयोगी साहित्य पूर्णपणे भिजून गेलंय, तर काही घरांची सुद्धा पडझड झाल्याची माहिती समोर आली आहे. छत्रपती.